नमस्कार. खरं तर आपण वेगवेगळ्या जे निवडणुकीमध्ये उमेदवार होते आणि निवडणुकीमध्ये खरं तर ज्यांनी ज्यांनी त्यांच्या भाषणाने किंवा प्रचाराने प्रभाव टाकला अशा जे काय कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा उमेदवार असतील त्यांच्या आपण या मुलाखती घेतोय. आणि त्या अनुषंगाने खरं तर ह्या मुलाखतीचा वेध घेत असताना किंवा ह्या निवडणुकीचा वेध घेत असताना नेमकं काय वाटतं की बाबा करमाळा तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये खरं तर त्यांचे युती असेल, आघाडी असेल, खरं तर ह्या सर्वच बाबीमध्ये नेमकं कशा प्रकारे प्रभाव टाकेल हे सर्व काही या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर याच बाबीवर आता आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील हे आहेत. पाटील साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
खरं तर ज्या करमाळा तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या यामध्ये आपण आपल्या भाषणाने म्हणा किंवा आपले भाषणामधून टोलेबाजी असेल त्यांनी बऱ्यापैकी रान गाजवलं. काय वाटतं, कसं काय आता ह्या निवडणुकीकडे कसं पाहताय?
बरं पहा, बऱ्यापैकी आपण जर ह्या ह्या निवडणुकीचा विचार केला तर हे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही जवळपास नऊ वर्षांनी लागलेली आहे. नऊ वर्षांनी लागलेली असल्यामुळे ह्याच्यामध्ये इच्छुकांची बी संख्या खूप होती. त्याच्यामध्ये इच्छुकांची संख्या आणि त्या इच्छुकांमधली नाराजी ही सगळी टाळण्यासाठी मेळ घालणं हे देखील पक्षीय नेतृत्व असेल किंवा आमच्या गटाचे नेते असेल ह्यांना त्या ठिकाणी जिकरीच होतं. परंतु ह्या सगळ्याचा मेळ घालीत असताना तालुक्याच्या विकासाचा देखील मेळ घातला पाहिजे. कारण गेल्या एक वर्ष झालं आपण बघतोय जे तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत ह्यांनी तालुक्याचा विकासाच्या बाबतीमध्ये तालुक्याचे जे संजय मामाच्या संजय मामाच्या कार्यकाळात जी तालुक्याच्या विकासाची घडी बसलेली होती ती घडी तशी एक वर्ष झाली विस्कटलेली जे ह्यांच्या विद्यमान आमदारांच्या काळात, त्याच्यामुळे ही विस्कटलेली घडी पुन्हा बसवणे गरजेचं होतं. त्या दृष्टीने आम्ही महायुतीचा धर्म पाळून जेणेकरून राज्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एकत्र आहे आणि तेच आदर्श घेऊन तोच महायुतीचा धर्म पाळून आम्ही या करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा झेडपी पंचायत समितीच्या माध्यमातून महायुती त्या ठिकाणी स्थापन केली. त्याच्यामध्ये जागेच्या वाटाघाटी झाल्या चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने आम्हाला राष्ट्रवादीला ज्या अपेक्षित होत्या त्या जागा आमचे नेते सन्माननीय माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी योग्य पद्धतीने त्या मिळवल्या आणि समोरच्या ज्या भाजपच्या नेत्या आहेत रश्मी दिदी बागल यांना देखील सन्मानपूर्वक त्या ठिकाणी जागा मिळाल्या. त्याच्यामुळं एका विचाराने एका दिलाने आम्ही या निवडणुकीला सामोरे जात असताना जनतेमध्ये प्रचंड विद्यमान आमदारांच्या बद्दल असणारा रोष आणि असणारी प्रचंड नाराजी याचा फायदा आम्हाला त्या ठिकाणी मिळत गेला. कारण लोकांच्या अपेक्षा त्यांना माहिती आहे की ह्यांचं राज्यामध्ये सरकार असल्यामुळं ह्याच आपल्या अपेक्षा पूर्ण करू शकतात. जे विकासाला जे जिल्हा परिषद ही अशी एक संस्था आहे ते डायरेक्ट ग्रामीण भागातील ग्रा ग्रामीण भागाशी ती जोडलेली आहे. त्याच्यामध्ये शिक्षण आसन, आरोग्य आसन, रोजगार आसन, पाणी आसन, रस्ते असतील, अशा ज्या समस्या आहेत त्या समस्याला जो आरोग्य ग्रामीण भागाशी डायरेक्ट कनेक्ट असणारी जिल्हा परिषदेची संस्था आहे आणि त्या जिल्हा परिषदेच्या मधून ग्रामीण भागाला डायरेक्ट निधी मिळू शकतो. आणि हे निधी कोण आणू शकतं, कोणामध्ये तेवढी धमक आहे हे लोकांनी ओळखलं. त्यातली त्यात रश्मी दिदी बागल ह्या पांडे जिल्हा परिषद गटातनं निवडणुकीला सामोरं जात असताना त्यांचं भाजपच्या वरच्या नेत्यांशी असणारं जवळीक, अगदी मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, यांचे जे असणारं जवळीक, त्याच्यामुळे आपल्या भागाचा विकास होऊ शकतो हे पांडे गटातील लोकांच्या लक्षात आलं आणि त्या पद्धतीने पांडे गटातील लोकांनी देखील चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स किंवा प्रतिसाद आम्हाला हे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मिळत आहे. आणि पांड्याचा मिळत असताना कोर्टीची पण तीच अवस्था झाली. कोर्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सुभाष आबा गुळवे यांच्या मिसेस त्या ठिकाणी वनिता काकी ह्या त्या ठिकाणी निवडणुकीला झेडपीच्या सामोरे जात आहेत.
वनिता गुळवे.
त्या ठिकाणी सविता राजे यांनी कुठंतरी मन मोठे करून दोन पावलं मागे घेऊन <clears throat> त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आणि त्यांच्या भूमिकेचं देखील मी स्वागत करतो. ज्यावेळेस भागाचा आपल्या विकास होत असेल तर आपसातले राजकीय मतभेद बाजूला ठेवून मनोमिलन करणं जे गरजेचं असतं ते त्यांनी त्या ठिकाणी मनाचं मोठेपण दाखवून त्या ठिकाणी केलं. त्याच्यामुळं कोर्टी जिल्हा परिषद गट असेल, पांडे जिल्हा परिषद गट असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विकास होऊ शकतो. कारण त्या सुभाष आबाचे बी वरिष्ठ पातळीवरून चांगले संबंध आहेत, दिदीचे आहेत आणि केंद्रात नरेंद्र मोदी सरकार असल्यामुळे आपण बघतो देशामध्ये विकासाचा कशा पद्धतीचा झंझावात चालू आहे. म्हणून मी ज्यावेळेस माझ्या सभा होत होत्या त्यावेळेस मी लोकांना सांगत होतो, बाबा देशात मोदी आणि तालुक्यात दिदी, कारण हा विकास होऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्ही एक वेळेस संधी द्या आणि लोकांनी त्या पद्धतीचे चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. आणि बाकीच्या चिकलठाणे गट असेल, वांगी गट असेल, केम गट असेल, ह्याच्यामधून सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. आमची त्या ठिकाणची बी झेडपीची चांगली सीट निवडून येतील. आणि पंचायत समितीचा विचार केला तर पंचायत समितीची एक हाती सत्ता आमची महायुतीची येण्याची म्हणजे शंभर टक्के येऊ शकते, कारण ते नाकारू कोणी शकत नाही. शंभर टक्के ती पंचायत समिती आमच्या ताब्यात येणार आहे.
खर तर अं, ही जी निवडणूक आहे या निवडणुकीचा रंगच काहीतरी वेगळाच आहे, कारण की अं, करमाळा नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेस जे विरोधात होते ते आता सोबत आहेत आणि जे सोबत होते ते विरोधात आहेत.
मग
म्हणजे खूपच निवडणुकीचा रंग आणि सगळा अतरंग सगळा झालेला आहे.
नाही नाही जे करमाळा नगरपालिकेला जे सोबत होते जे सोबत होते आणि जे विरोधात लढले ते आता झेडपी पंचायत समितीला एकत्र आले.
बरं बरं
परंतु जे विरोधात लढले ते सत्तेमध्येच होते. जे आता कोण असेल एकनाथ शिंदे साहेबांचा बाण होता त्यांच्याकडे, ते सत्तेतलेच होते. जरी उद्या त्यांची सत्ता आली असती तरी ते त्या ठिकाणी ते विकास शहराचा करू शकले असती, त्यामुळे ते विरोधात होते. परंतु आता त्यांची जी त्यांनी जी भूमिका घेतली हे तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने योग्य भूमिका घेतली. कारण जे सत्तेतच नाही, ज्यांनी एक वर्ष तालुक्याची अवस्था अशी दयनीय केली की तालुक्यातल्या सगळ्या रस्त्याची चाळण झाली, कुठं तुम्ही जावा तिथं खड्डा नाही असं नाही, सगळे म्हणजे खड्डे सगळ्या रस्त्याची चाळण झाली. हे त्यांच्या लक्षात आलं की ही माणूस विकास करू शकत नाही, आपण कुठेतरी चुकलोय, हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी भूमिका बदलली आणि महायुतीसोबत आपला महायुतीचा धर्म पाळून तालुक्याच्या विकासासाठी दोन पावलं कुठेतरी त्यांनी मागं पुढं करून त्या ठिकाणी भूमिका घेतली. त्यांची भूमिका स्वागतार्ह आहे विकासाच्या दृष्टीने. नगरपालिकेला ते बी सत्तेत होते, त्यांचा नगर विकास मंत्री होता, भविष्यात त्यांचं जर सत्ता आली असती तर ते बी विकास करू शकले असते. परंतु आता ह्यांच्या मागे जाऊन काही तालुक्याचं होऊ शकत नाही. तालुक्याचं एक वर्षात वाटोळं झालंय, पुन्हा ते वाटोळं करायचं पापाचं धनी आपण का व्हायचं, पापाचं वाटणे करी, म्हणून त्यांनी घेतलेली भूमिका अतिशय योग्य आहे आणि अख्ख्या तालुक्याला त्या ठिकाणी ती भूमिका पटलेली आहे.
खरं तर करमाळा तालुक्याचं लक्ष वेधलेले एक जिल्हा परिषद गट म्हटलं तर पांडे गट आहे. त्या ठिकाणी राणीताई वारे असतील, रश्मीदिदी बागल असतील किंवा सौ आपले ज्योतिताई सावंत असतील, ह्या म्हणजे तिथं खूपच आता कडवी झुंज सुरू आहे.
ज्योतिताई
काय सांग
आता वास्तविक आता ज्योतिताई सावंत आणि रश्मी दिदी बागल ह्यांच्यात खूप मोठ्या प्रमाणात लढत आहे. कारण त्या दोन्ही बी त्याच भागातल्या, त्यांची गावच तीच आहे. एकीचं म्हणजे दिदीचं गाव म्हणलं तर आपण मांगी आणि ज्योतिताईचं गावाचा विचार केला तर त्या भोश्याच्या आहेत.
बस त्यांचं मला वाटतं माहेर तिथलं.
हा आणि माहेर आणि दिदीचा बी तोच विषय आहे.
बरोबर.
आणि दोघी त्या स्थानिकच्या असल्यामुळे दोघींचे ह्या झेडपी गटामध्ये जिव्हाळ्याचे संबंध आहे आणि जी मतदार बंधू भगिनी असतील ह्यांना सुद्धा ते आपलेच वाटणार नेतृत्व आहे ध्यानात घ्या. आणि त्याच्या माध्यमातून ह्या दोघांमध्ये कडवी झुंज होणार आहे. कारण आता सावंत गटाचा विचार करता त्यांचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे लोकांशी संबंध आहेत. कारण हे शहराच्या जवळची जी गावं असतात तिथल्या लोकांचं दररोज शहरात येणं जाणं असतं, त्यामुळे त्यांचे कुठेतरी संबंध वगैरे येतात, त्याच्यामुळे त्यांचं बी चांगलं आहे. परंतु महायुतीची ताकद आणि त्यांची जी एकटी पडलेली नारायण पाटील गटाची त्यांची जी तालुका विकास आघाडी ह्याच्यामध्ये खूप मोठी फरक आहे, ध्यानात घ्या. त्याच्यामुळं महायुतीच्या ताकदीपुढे त्यांची ताकद कमीच पडणार आहे. खरी लढत मी सांगितलं ना दोघातच आहे.
परंतु आता जसं दोघांमध्ये जरी आपण लढत म्हणत असाल तर मग तुम्ही करमाळा नगरपालिकेला सावंत यांना पाठिंबा दिला होता किंवा त्यांचा प्रचार केला होता, तर खरंच म्हणजे मनापासून सांगा की नेमकं तुम्हाला यामध्ये विनिंग कोण व्हावं वाटतं किंवा विजयाचा रथ कोण निघतो का? तर इथं युतीचा किंवा याचा विषय नाही, तुमच्या मनाचा विषय फक्त सांगा, कारण की तिथून तिथं त्यांच्या सोबत होता आणि आता युती सोबत आहात.
सांगतो मी वास्तविक पाहता मी व्यक्तिनिष्ठ नाही पहिल्यापासून, मी आहे पक्षनिष्ठ. माझा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ध्यानात घ्या. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठेही करमाळा शहरामध्ये पॅनल नव्हता. जर पॅनल असता, एकवीस उमेदवार असते तर मी सावतासोबत जायचे काही कारण येत नव्हते. बरं, माझा पॅनल नसल्यामुळं मग मी बाणाकडे बी जाऊ शकत होतो, भाजपकडे बी जाऊ शकत होतो, परंतु हे पक्ष आहेत ना विरोधातले, त्याच्यामुळे अपक्ष अपक्ष म्हणून मी त्यांच्यासोबत गेलो. आणि माझा प्लॅन काय होता, अपक्ष निवडून आला की त्यांना अजितदादाच्या राष्ट्रवादीमध्ये घेऊन जायचं, ह्या दृष्टीने मी त्यांच्याकडे गेलो होतो. परंतु त्यांना काय वाटलं असेल, त्यांनी ते त्यांच्या पद्धतीने त्या घडामोडी केल्या असो, त्यांना योग्य वाटलं असेल, भविष्यात शहराचा विकास व्हावा हीच आमची मानसिकता आहे आणि त्या दृष्टीने मी त्यांच्यासोबत गेलो होतो. आता विनिंग मध्ये मला मनापासून वाटतं की माझा महायुतीचाच उमेदवार विनिंग झाला पाहिजे ना, असं कसं आहे, शेवटी माझ्या पक्षाचा आहे, माझ्या पक्षाने ताकद दिली. आणि मी जनतेला देखील आवाहन करू इच्छितो, माझे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा यांचं नुकतंच निधन झालं, आज बारा तेरा दिवस झाले त्यांना. आणि ज्या दादांच्या राष्ट्रवादीने की दादांच्या घड्याळाने ज्या भाजपला पांडे जिल्हा परिषद गटामध्ये असेल किंवा तालुक्यात असेल ही पाठिंबा दिलेला आहे, आम्ही एकत्र लढतोय. आणि जे भाजपच्या कमळाला मत हित म्हणजे अजितदादांना खरी श्रद्धांजली, राष्ट्रवादीच्या घड्याळाला मत म्हणजे अजितदादांना खरी श्रद्धांजली. मी ही मी लोकांना आवाहन करू इच्छितो की आपण भाजपचं जे कमळ असेल आणि घड्याळ असेल ही दादाच्या इच्छेने झालेली युती, त्यामुळे खरोखरच दादांना श्रद्धांजली व्हायची असेल तर आपण ह्या दोघांनाही मतदान करून त्या ठिकाणी खरी श्रद्धांजली दादांना त्या ठिकाणी आपण अर्पित करू शकता.
शेवटचं करमाळा तालुक्यातील जनतेला काय आवाहन कराल मतदान करण्यासंदर्भात?
मतदान करण्यासंदर्भात मी करमाळा शहरातल्या जनतेला एवढंच आवाहन करू इच्छितो की मी नेहमी भाषणात बी सांगतोय, जातीपातीचं नात्या गोत्याचं राजकारण आपण करू नका.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, ज्या दिवशी तुम्ही जातीपातीचं राजकारण कराल त्या दिवशी या देशातली लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. परंतु गेल्या एक वर्षामध्ये आपल्या तालुक्यात बऱ्यापैकी तेच झाले आणि त्याच्या पुनरावृत्ती आपण पुन्हा होऊन देऊ नका. आणि जे केलंय आपण ते आपण भोगतोय, ध्यानात घ्या. तर कार्यक्षम उमेदवार बघा, त्याची कार्यक्षमता तपासा, तो आपल्यासाठी विकासात्मक काय करू शकतो, त्याच्यामध्ये तेवढी धमक कुवत क्षमता आहे का ही तपासा आणि विकास करणाऱ्या व्यक्तीला उमे मतदान करा. नात्या गोत्यातला असेल तर बाबा घरापर्यंत चहा पाणी तेवढा पाहुणचार ठीक आहे, पण उद्याच्याला तुमच्या लेकरा बाळाचं तुमचं सगळ्याचं भवितव्याचा विचार करा. त्यावेळेस स्वर्गीय दिगंबररावजी बागल मामा म्हणायचे, ज्याच्या शेतात पाणी त्याच्या मनगटात पाणी, बरोबर. ज्या मामाने विकासाचं जे स्वप्न त्या ठिकाणी पाहिलं होतं आणि करमाळा तालुकामध्ये हरित क्रांती आणून करमाळा तालुका सुजलम सुफलम व्हावा हे मामी मामांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न खरोखरच आता सत्यात उतरवण्यासाठी दिदी साहेब आहेत, संजय मामा आहेत, आदरणीय भाऊ आहेत, सगळी मंडळी आता त्या ठिकाणी तेवढ्या तनमनधनाने काम करणार आहेत. फक्त आता शहरातील तालुक्यातील जनतेला, मतदार बंधू भगिनीला मी आवाहन करू इच्छितो की यांना तुम्ही आता साथ द्या. सगळ्यांनी ह्या नेत्यांसोबत सगळे नेते एका विचाराने एकत्र आले आहेत, ध्यानात घ्या. तर आता ही संधी सोडू नका. गेल्या पाच वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी चौदा ते एकोणीस या कार्यकाळामध्ये पांडे जिल्हा परिषद गटामध्ये द्वेषाचं आणि सूडबुद्धीचं राजकारण केलंय. तर आता पांडे जिल्हा परिषद गटामध्ये जर सुधारायचे असेल तर तुम्हाला विकासाच्या आणि काम करणाऱ्या व्यक्तीच्याच पाठीमागे राहावं लागेल. आणि काम करणाऱ्या विकासाचे व्यक्ती म्हणलं तर दिदी साहेब आहेत आणि दिदीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहा. एक मतरूपी तुम्ही आशीर्वाद द्या. ही मी तालुक्यातील जनतेला त्या ठिकाणी मी आव्हान करू शकतो आणि पांडे गटापुरतच नाही सांगू शकत, सांगू इच्छितो की सगळ्या तालुक्यात जे सहा जिल्हा परिषदेचे गट आहेत आणि बारा पंचायत समितीचे गण आहेत, या सगळ्या गणातील गटातील मतदार बंधू भगिनीला आवाहन करू इच्छितो की आपण महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. येत्या काळामध्ये करमाळा तालुका हा तुम्हाला वेगळ्या वळणावर किंवा वेगळ्या ह्याच्यामध्ये दिसेल असं मी आपणाला आवाहन करतो. विकासात्मक दृष्टीने वेगळ्या पद्धतीचा विकास या तालुक्यात आपल्याला दिसेल असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
नक्कीच या ठिकाणी हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील, यांनी मतदारांना सुद्धा आवाहन केलेलं आहे की आपलं मतदान हे विकासाला द्या. आम्ही आम्ही देखील मतदारांना हेच आवाहन करेल की मतदान करा, ते मतदान तुमचं आहे, तुम्ही कोणालाही करा, परंतु ते मतदान करत असताना पाच वर्षात आपला जो विकास करेल त्या योग्य उमेदवाराला आपण मतदान करा. कारण की हे जे मतदान आहे हे आपल्या पाच वर्षाचं पुढील भवितव्य घडवणार आहे. आम्ही म्हणणार नाही की तुम्ही ह्या उमेदवाराला करा किंवा त्या उमेदवाराला मतदान करा, तो मतदानाचा अधिकार आपला आहे. परंतु ज्या प्रकारे या ठिकाणी अं, मांढरे पाटील यांनी सांगितलं की आम्ही विकासाचा रथ हा जो करमाळा तालुक्याचा अडलेला आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी आमचं जे युती सरकार आहे हे कटिबद्ध आहे आणि येत्या काळामध्ये हे अडलेला रथ आम्ही तेवढा सक्षमपणे करमाळा तालुक्याचा विकासाचा रथ पुढे घेऊन जाण्यासाठी तयार आहोत. कारण की केंद्रामध्ये मोदी आणि करमाळा तालुक्यामध्ये दिदी अशा प्रकारचा हाक ही मांढरे पाटील यांनी दिलेले आहे. तरी ह्या हाकेला करमाळा तालुक्यातील जनता किती साथ देते हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद आणि तुम्ही सुद्धा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.